जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ हडपसर विधानसभा मतदारसंघातील कोंढवा भागात रॅली आणि रोड शो काढण्यात आला. रोड शोमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार चेतन तुपे, माजी आमदार योगेश टिळेकर, शिवसेना शहराध्यक्ष नाना भानगिरे, ज्येष्ठ नेते जालिंदर कामठे, मनसे शहराध्यक्ष साईनाथ बाबर प्रमुख म्हणून उपस्थित होते. कोंढवा भागात आयोजित या रॅलीमध्ये माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, माजी नगरसेविका नंदाताई लोणकर, माजी स्वीकृत नगरसेवक संजय लोणकर, माजी नगरसेविका आरती बाबर, माजी नगरसेविका मनीषा कदम, माजी नगरसेवक वीरसिंग जगताप, नगरसेविका रंजना नानी टिळेकर, माजी नगरसेविका वृषाली कामठे, अभिमन्यू भानगिरे, सतपाल पारदे, रोहन गायकवाड, सुप्रिया शिंदे, सुनील कामठे, मदनराव शिंदे, नारायणराव लोणकर, अमित जगताप, पूजाताई झोळे, संदीप नाना बदे, डॉक्टर शांतनू जगदाळे, सतीश शिंदे, अमोल शिरस, बाळासाहेब भाऊ कामटे, अक्षय मदनराव शिंदे, बजरंग वाघ, शामराव मरळ, चेतन टिळेकर, जया बोरा, उदयसिंग मुळीक, कल्पनाताई मुळीक, प्रकाश कदम, राजाभाऊ कदम, अजित जोशी रॅलीस आदी महायुतीचे पदाधिकारी आणि नेते उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ रोड शो रॅलीचे फटाके फोडून वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. जागोजागी दादांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. कोंढवा, लुल्लानगर, साळुंके विहार, कौसरबाग, कात्रज गावठाण, कात्रज चौक, सुखसागर नगर, कोंढवा बुद्रुक नगर, गोखले नगर आदी परिसरात हा रोड शो झाला. दरम्यान या रोड शोला परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. सर्वांनी परिसरातून शिवाजीदादा यांना मोठं मताधिक्य देण्याचं आश्वासन दिलंय. आमदार चेतन तुपे, योगेश टिळेकर, नाना भानगिरे, साईनाथ बाबर यांनी मतदारसंघातून मोठे मताधिक्य देण्याची ग्वाही दिली आहे. घड्याळाला मतदान करून आढळराव पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा असं आवाहन यावेळी सर्वांनी केलं. हडपसर भागातील महायुतीमधील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते रॅलीत उपस्थित होते. अनेक ठिकाणी अजितदादा पवार आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर जेसीबीनं पुष्पवृष्टी करण्यात आली. हडपसर विधानसभा मतदारसंघ निर्णायक मताधिक्य देणार. हडपसर विधानसभा मतदारसंघात प्रचारामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. महायुतीमधील एकजूट आणि सर्व नेत्यांनी केलेला प्रचार, कार्यकर्त्यांची ताकद आणि जनतेचा आशीर्वाद या बळावर हडपसर विधानसभा मतदारसंघात निर्णय मताधिक्य मिळणार असल्यानं मी चौथ्यांदा खासदार म्हणून निवडून जाणार, शिरूर मतदारसंघातील रखडलेले प्रकल्प मार्गी लावणार असल्याचं मत आढळराव पाटील यांनी जनता न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.